सो हाय गाईस, तुम्हा सर्वांना स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. पाहू शकता तुम्ही आपली व्हाईट क्वीन. मांडवना कार्यक्रम आपल्याला कुंभाडाला. तर मग तयारी चालूच आहे. बाकी पोरं आपलं आपण ऑटोवर सगळे पोरं बसेल. तर मग थोड्याच वेळात आपली गाडी आटून निघली. पाहू शकत तुम्ही, तयारी होई जायचं. तर मग भेटू नेक्स्ट अपडेटमध्ये. तर भाई लोक, पोचलोय आता पंपावर लागणार आम्ही. पाहू शकत तुम्ही, डिझेल टाकांचा आपला केनोपीला. मांडवना टाइम तर होई जायचं. तर चला मग टाकी घेऊ डिझेल. किरण, हे किरण.
ए, काय तुम्ही तर डायरेक्ट व्हिडिओ काढ राहिला.
याई जावर 2000चं कर. तर आपला भाऊ साहू पाहू शकत तुम्ही. बाकी मंडळी तर आज येईल नाही भाऊसवन. पाहू शकत आपला हॉटेल.
नंतरून टाकता येताना 1000.
2000.
पाहू शकत तुम्ही.
हा, 2000 ना?
तर मग भाई लोक, भेटू पुढल्या अपडेटमध्ये. तर पाहू शकत भाऊसवन, मांडव चालूच आहे. पाहू शकत कुंभाडा गावामध्ये मांडव पाहू शकत तुम्ही. हे राम मंदिरचं पाहू शकत, तिकडं आपलं हनुमान मंदिरचं पाहू शकत तुम्ही. तर भेटू भाई लोक पुढले अपडेटमध्ये. झाला आहे कार्यक्रम, नवरदेव गेटमध्ये गेला आहे. तुम्ही पाहू शकता, पाहू शकत तुम्ही, पाहू शकत पाणीना वातावरण खतरनाक स भाऊसवन. पाणी बी चालू होई जायचं. पाहू शकत चिचवाला बेकार पाणी होईल भाऊसवन. पाही घ्या तुम्ही.
आहे घ्या, आमना सेटअप सगळा बंद होई गया आता. भाऊ एक एक सेटअप आवरी रे, पाहू शकत तुम्ही. यादव भाऊ.
अरे भाऊ, नवरदेव बरसाओ, बा बरसाओ.
बाकीचं भाऊ अजून थोडासा. बहारो फूल बरसाओ. पाहू शकत, पाणी बी चालू होई गया भाऊसवन. पक्का जोरमा पाणी चालूच आहे. तुम्ही पाहू शकत, पब्लिक पुरी पळी गई भाऊसून गाडीपासून.
काय वादळाची आहे?
पाही घ्या तुम्ही गाडी आपली, आता गाडी झाकाई रेणे सर, पाहू शकत. कारण पाणी चालू असल्यामुळं गाडी झाकी रे. पाहू शकत तुम्ही. भाई लोक, गाडी बिडी सगळी झाकाई गई. बेकार हालचं पाऊस यंदा तर बेकार हालचं. लवकरच पाणी चालू घ्यायचं. तर भाई लोक, भेटू पुढले आपली मजार. सो हाय गाईस, तर आपल्या वरमाया वाजून झाले आहे, पाहू शकता तुम्ही. वरमाया तर वाजाय गयात. भलता हाल होणार भाऊ सोन आज पाणीना. गाडी तरही लागेल साठे होय, पण मग संध्याकाळी काय सांगता येत नाही, आमने गाडी निघ का ना निघ बाहेर. पाहू शकत तुम्ही. कारण भाऊसन एवढा पाणी होईल तर डायरेक्ट रस्ताच नसा डायरेक्ट.
आता आमने
पाहू शकत तुम्ही, रस्ता नाही बोलते नाही मारीस भाऊसवन. इकडे समोर आपला भाऊ नवरीना घर इकडे.
फोन कर.
पाहू शकत. तर आपण पाहू शकत आपण आटपर्यंत गाडी आपण टाकली होती भाऊसवन, पण गाडी तर काय गई ना, त्यांनी लगेच आम्ही बाहेर काढी गेल्या. पाहू शकत, संध्याकाळना कार्यक्रम बी शक्यता याच जागावर आटेच होई. पाहू शकत तुम्ही लोकेशन.
हाय गाईस.
याच ठिकाणी संध्याकाळना कार्यक्रम होई, तुम्ही पाहू शकत. कारण भाऊसवन पुरा जो वावरचं पुरा वल्ला वावरचं, पाणीमुळे सगळा बिजी जायचं वावर, त्यामुळे गाडी तर काय जाणार ना मजार, नवरीनी घरकडे गाडी तर काय जाणार ना, त्याच्यामुळे आटेच शक्यता कार्यक्रम होई.
तर भाऊसवन भेटू पुढली अपडेट मजार. तर भाई लोक, फायनली आपल्या आंघोळी होई जाईल सर, पाहू शकत तुम्ही. आंघोळ्या होई घेत आपल्या. आता चालणार आपण चहा पिवाला. आपला भाऊ जोडीदार तो घरकी चालणार चहा पिवाला. तर मग आम्ही आता जाईल चहा पिवाला. पाहू शकत आपला गाव. तर मग भेटू भाई लोक फुल अपडेट मग. पाहू शकत भाऊ कितला जोरात पाणी चालू आहे.
मोबाईल दे भाऊ.
पाहू शकत तुम्ही, भयंकर पाणी, गारपीट पडली डायरेक्ट.
बेमोसमे पाणी सांगा ना म्हणून गारपीट होई गे.
मोठमोठल्या गारा असतात भाऊ, तुम्ही पाहिजे तुम्ही.
अवकाळी पाऊस चालू स भाऊसवान म्हणा.
बाय बाय बाय, इथं मोठं मोठं कवडी मोठी गार चालतं पुढं कवडी पुढं. देखा तुमचा काय रे? दवळे दवळे कवडी सुद्धा. राव, कशी काय पाणी राव.
सायकल वाला.
को बी पाणी पडे बावळा.
आता ते वायपर कितलं काम शे सांगा बरं तुम्ही.
त्याने दंडे तुटी जायला हो.
अहो, मग ते सर्वकडे करा ना.
सर्व नाही टाकू शकणार ते.
पाही घ्या तुम्ही, पाणी पाही घ्या.
आता नाशिकले करी मग सकाळ. हॅलो.
लगन घर जाता येईल.
आता नामपूरला
आता आम्ही जायरीत नामपूरला टाळी बाजारला.
असं काय आपण आलो, मला आम्ही आलो ना तिथं.
दोन्ही वायपर टाकणार पडले ते.
तिथंच आहे ना.
पाही घ्या पाणी, जोरदार मुसळधार पाणी.
हा, तुला होतं, तुला होतं. हा, तिथंच.
तर भेटू भाऊ फुल अपडेट मध्ये. झोप लागली. दका भाऊ पाणी, कशा पाणी पाही घ्या तुम्ही बी आता.
मी सांगतो, दोन तुकडे.
तुम्ही पाहिले नसते पाणी कधी, पाही घ्या भाऊ सोन पाणी काय चालू स.
अवघड व्लॉगिंग कर रहे हैं सामना भाई.
अशा हाल रत्र भाऊ सोन आमनावाला. ना पाणी ना काही ना काही ना काहीच ना.
12 12:30.
भाऊ, नामपूरकडं पाणी पाऊस चालूच आहे भाऊ.
कुठं आहे?
बेकार पाणी से भाऊसवन पाहिजे.
रोज बसून करा.
हा का?
कोण नाही.
तर भाई लोक, आम्हाला काहीच दिसणार आहेत समोर आहे, पाहू शकत तुम्ही.
गाव गाव सांगितलं. काय तुला?
नामपूर, नामपूरला चालूच आहे पाऊस पाऊस.
हा. आपल्याकडे घरी होते.
हाय ब्रो.
हळू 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 हळू.
हा, मग
इकडे बेका पाणी चालू भाऊ, पाणी मध्ये जायरीत वाजाला टाळी.
नाही, मग कुठं उभं राहणार?
बेकार हाल होईल हो 2 दिवस पासून.
2 दिवस पैसे रातला रातला अजून माहित आहे का, रातला आमनी गाडी पैसे झाली होती.
प्रॉपर नामपूरमध्ये.
मळामळ वाजाला याला आपला कुंभारडाला.
कुंभारडाला.
तर मग तताईन काढता नसाय का पाणी पडी झालो होता, मग तताईन फुलका बिलका संपी हळद वाजी गाडी काढ राहिलं. मग चकारीवरून गई डायरेक्ट वावर मसरकी. तर मग इतका बेकार 2-2.5 तास तटेच लायक गेला आपला काढायला.
बेकार पलटी होता होता वाचणे भाऊ मग.
ट्रॅक्टर लायसन आमनं भाऊ, तर मग कशी तरी गाड्या ती नाही तर मग आपलाच आहे का मग पाटेपर्यंत मग तटेच थांबना पडता. आणि सकाळीच मांडव बी होता, मांडव टाकीस आणि लगेच टाळी वाजा
सांगून दे बाबा, उद्या संध्याकाळी आवरून ठेव असं.
तर परत मग टाळी बिळी वाजीन परत अजून तिकडे जाणार मांडवणी ठिकाणी विठेवाडी आपली कळवणकडली आबोनाकडली कळवणकडली विठेवाडी.
हॅलो.
लय झोप लागली रे यार या आईचा.
हो, बोला. येतो दादा, पाऊस चालू आहे जरा.
तो यादो जागा असं तुम्ही जो
हो, पाऊस चालू आहे जरा,
नामपूरमध्ये नामपूर कोणता लॉन्चला?
नामपूर आम्हाला 5 किलोमीटर.
भाग्य
भाग्य विधाता.
तर भाई लोक, भाग्य विधाता लॉन्चला सत्वा झाला.
भाग्य लॉन्च टाकले मी आपला, मी 5 किलोमीटर 5 किलोमीटर दाखवतोय.
तो तुम्ही डीजे ना बँड होता हो, बँड होता डीजे नव्हता.
टिमले बँड.
टिमले, हा, टिमली बँड, टिमली बँड. पावसून आता आम्हाला टिमली बँड भेटणार.
अहो भाऊ, ब्लॉगिंग कर आपलं आलं सिंगर.
हाय गाईस, जय आदिवासी.
त्याने बेकार म्हणजे आबळ चालूच आहे सध्या. काय टाइमला गाडी बी हाकल ना पडत त्याला, रातला त्यानंच गाडी काढणार.
पण फशी गई ती गाडी तर उलटी व्हावं लागे तर उडी मारती नाही तिने.
चालेल चालेल.
अरे खरंच गाडीची कंडिशन तीच होती.
अशा टाइमला सगळी देवलं जातं म्हणा तू.
जीव जीव घाबरला माहिती का?
Hello hello.
मनसात माया रिमझिम
किती किलोमीटर सांगी राहणार अजून?
4 किलोमीटर, 5-6 मिनिटं रस्ता.
हा.
5-6 मिनिटं. तर भाई लोक, हे लोक पाय वाटे दबी गए असं झाड नाही पाळ.
6 मिनिटांना ती गाडी बघा कधी पोचेल बा.
अरे अरे.
वा भाऊ, बेकार जायला सर भाऊ.
<laughs>
तिला मग आता डायरेक्ट
त्या दिवस नाही वावजन ना पाहाय बाबू किती बेकार पीक आहे.
हे बघू शकता पप्पू दादा.
जय नमस्कार. हे कपाळात आले आमच्या झोपाने.
<laughs>
ओ ट्रॅक्टर ट्रॅक्टर आला ट्रॅक्टर.
अरे भो काच पुसाला वायपर से का थोडासा वायपर बंद होई झाल. काय सांगू तुम्हाला आता आमनी कंडिशन टाइमच ना असं बदलाला टाइमच ना.
अरे लय टाइमच ना बदलावाला भाऊ. अरे जेवणला टाइम नाही भेटला असं.
ऑर्डर कंटिन्यू चालू असल्यामुळे से ना. आणि वातावरण काय अचानक मग भयानक कव बी पाणी यावं लायक जाय, त्यामुळे काय माणूसला माहिती थोडे रे पावशी असं मधून. अरे मधून काय पुशी हो, मधून ना पुसता येणार ना बाबा. हे बघ.
मधून मधून ना पुसात रे भाऊ.
बाहेर जाईन पुसना पडे हे पण.
हा इकडं कोणता तरी लॉन्च ना हो. आपण हाय लॉन्च ला गेलं या इकडे या असे दामोदर लॉन्च का
कुठे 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 लॉन्च नाव आहे ना आपलं तालाबाद रोडले
आपण नाही का गेले साल वाजवतो इथे तुम्हाला जोडीदार ना
तर पाहू शकतो
तो वेगळा असेल, तो
लग्न नव्हतं
गाडी मॅप लायला आहे, मॅप दरी
भाग्यलक्ष्मी
भाग्य अहो भाग्य विधाता असेल.
जाय रे दामू मॅप लायचं.
पाहू शकत तुम्ही मॅप लाय आपण मॅप तरी
भाग्यलक्ष्मी का शुभ मंगल से तो,
हा हा
डायरेक्ट.
झोप झाली नाही पप्पू,
शुभ मंगल से तो आपलं भाग्य चालताना आपले ना
हा हा
नाही झाली झोप, नाही झाली पप्पू दादांची.
दादा. हे पा, हे सुचलंय, सोप नाही आमचे. काय सांगायचं तुम्हाला आता? गाडी बी चालवावं लागते, झोपावं बी लागतं, रस्ताही पाहावं लागतं. त्यात पार्टी आम्हाला परेशान करते, केव्हा येणार, केव्हा येणार, केव्हा येणार. काय टाकायचं? यादव भाऊ,
यादव भाऊ कुठे आहेत?
यादव भाऊ दुबईला गेलेले आहेत आता सध्या.
आम्ही आता नामपूरला चाललोय.
आमचे पप्पू दादा तसं, आमचे पप्पू दादा तसं ते काय म्हणतात का प्रचारचे, काय म्हणतात त्याला, प्रचार नाही बोलणार डायरेक्ट घोषणा. केव्हा येणार, केव्हा येणार, केव्हा येणार.
अरे भाऊ, दम शेका नाही या भाऊले.
फोन फोन होना भाऊ.
नामपूर जवळ भाऊ म्हणा
ऑर्डर
वनोत भाऊस
बनवतो.
2 किलोमीटर बोला ना दादा,
म्हणा, 2 किलोमीटर म्हणा, वनोत म्हणा.
2 किलोमीटर आले. हा हा, या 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 म्हणे.
नामपूरला आहे का हो?
कोण सर?
कोण आहे भाऊ?
कुठे कुठे? चार पाटावर? भाग्य ताराबाद रोडले सांगा ना. RK lawns ना आधीच आहे का? अच्छा.
बरं बरं, मग ते अलीकडलंच लॉन्च होई हो.
हा, रातले विचारू नको दादा.
<laughs>
आमना पुरा सगळा ठोकाय झाला होती रातले.
काय खरं नाही भाऊ.
आमने रातले गाडी गाडी ना डायरेक्ट अशी अशी होती, अशी अशी तिरपी होती डायरेक्ट गाडी.
अरे आता काय खालून काढू का मी?
अजून थोडी, अजून थोडा देतो ना. हा हा, नाही रातले बरं निघ गई ती भगवान कृपेने.
तर भाऊसवान, भेटू पुढल्या अपडेटमध्ये.
बरं होईल रातले.
Bye bye, good night, see you. तर भाई लोक, पोचलोय आपण लॉन्सवरती.
थांबतच नाही, थांबतच नाही. बरं आहे.
पाहू शकत तुम्ही, गाडी आपली पोची गई आता. गाडीने भयंकर हालत होई जायचं, पाहू शकत. कागद तर पुरा फाटी जायचं, वरला पडदा काय तर राहील ना भाऊसवन. आणि पाणी पाऊस मग तर इथला आबळ होईल, आमनेवाली भयंकर आबळ होईल सर. पाऊस आता बी येताना रस्ता मग पाणी लागणार, बलती आबळ होई नाही पोरच नाही पोरं सांगे रे. पाहू शकत तुम्ही, नवरदेवनी गाडी साठी लायल. इकडं हवा आपला लॉन्स आहे भाग्यविधाता नामपूर मजार ताराभात रोडला. पाहू शकत आपले पलटण. तर भेटू भाऊसवन पुढल्या अपडेटमध्ये. फायनली टाळी लाग गई. आता जेवणला पाहिजे आम्ही. पाहू शकत तुम्ही, ही सगळी आपली मंडळी पाहू शकत. टाळी लागेल सर. जेवणास तर बसीत भाऊस आम्ही आता. पाहू शकत तुम्ही लॉन्स.
तर भेटू पुढल्या अपडेटमध्ये. हाय गाईस, फायनली आपण पोचलो आहे ऑर्डरच्या ठिकाणी. भाऊ, या काय नाव आहे गावचं?
विठेवाडी पाळे.
विठेवाडी पाळे. बघू शकता तुम्ही, आलोय आपण आता लोकेशनवरती.
ए, मला तो ध्यानच पड़ी गयो. मेरे को भी चालू करना पड़ेगा.
पाहू शकता, गाडी पोचली.
सो गाईज, फायनली आम्ही
बघू शकता भावांनो, पोचलोय आम्ही.
कार्यक्रम चालू आहे ना.
थोड्याच वेळात हळदना कार्यक्रम चालू होईल भाऊसवन.
चला मग, भेटू नंतर.
तर चला मग भाऊसवन, भेटू पुढल्या अपडेटमध्ये. हाय गाईस, सर्वला जय आदिवासी. आपली ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत सर. भाऊसवन, पाहू शकत तुम्ही, आता निघित आपण नाशिककडं. विठेवाडीतून नाशिकला मांडव सामला रातला भाऊसवन, रातला टाइमच वेगळे, त्याच्यामुळे आम्ही आठच मुक्कामी निघलो विठेवाडी, आबोना विठेवाडीला. आता नाशिकला निघेल सर आबोना मार्गे. तुम्ही पाहू शकत घाटचं. पाहू शकत भाऊसवन नजारा. पाहू शकत भारी मजार गाडी झाली आपलीवाली. अहो, पुरा बेकार मोठा जंगलचं पाही घ्या तुम्ही. पाहू शकत पुरा भयानक भाऊसवन जंगल. आहे ती घाट. कोणता घाट सर? भाऊसवन, घाटना नाव तर काही आम्हाला माहिती ना, कोणती बारीस काय सर. कुंडाणा बारीस असा अंदाज, कारण पहिलाच गाव आम्हाला कुंडाणा लागणार, कदाचित कुंडाणा बारीस वाटतं. पाहू शकत तुम्ही.
पाहू शकत भाऊसवन, एकदम भयानक सीन्स. डायरेक्ट डोंगरसनी मधून बारी तयार करेल रस्ता. पाहू शकत तुम्ही डोंगर, पाहू शकत भाऊसवन.
हा, लय भारी.
तर मग भेटू भाऊसवन पुढले अपडेट मजार. हाय गाईस, जय आदिवासी सर्वसला. पाहू शकत तुम्ही आज ना लोकेशन आणि थांबत होत आम्ही. पाहू शकत भाऊसवन नजारा पाहू शकत तुम्ही. नाशिकला मांडव आमला हाय पॉईंटला आता आम्ही थांबेल सर. आम्ही आता वणीकडनी पाठीमागं उभं आहे. पाहू शकत. अजून तर काही तोंड बी धुवेल ना पासून आम्ही आणि थोडं थांबणार आम्ही. पाहू शकत आपला भाऊ थोडासा बाहेर जाई त्याच्यामुळे गाडी थांबली होती. भलता अर्जंट होता आपल्या भाऊला. तर मग भाऊ भेटू पुढल्या अपडेटमध्ये.